मैदान संपन्न झालं. निमित्त होतं श्री वाघजाई देवीच्या यात्रेचं आणि यात्रेच्या मैदानाचा फायनलचा फेरा पळून आला. गड्यात वाजले 5:30, परंतु 5:15ला फायनलचा फेरा संपन्न झाला आणि या फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. पहिल्या पर्वाचं पहिलं मैदान आणि खरोखर या मैदानाचा सर्वांनी आदर्श घ्यावा असा आदर्श होत मैदान, जिथं बैलगाडी मालकांना पिण्याच्या पाण्याची सोय, जेवणाची सोय आणि त्यापेक्षाही या ठिकाणी सुंदर अशा मैदानाचं आयोजन आणि नियोजन केलं. त्याबद्दल समस्त ग्रामस्थ मंडळ तरसवाडी विभूतवाडी यांचं बैलगाडी मालक, चालक आणि शौकीन यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. पुढल्याही वर्षी आपल्याकडून अशीच अपेक्षा अशा मैदानाची. फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आज वाघजाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या तरसवाडीकरांच्या मैदानातला फायनलचा निकाल आहे. आजच्या या मैदानातील 7 नंबरचे मानकरी ठरले. 7व्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी सागर दादा साळुंके देगाव सातारा या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सागरदादा साळुंके देगाव आणि ओम्या फॅन्स क्लब देगाव यांचा गेली 4 मैदानं गुलालाचा मानकरी पळाला ओम्या आणि त्याच्याबरोबर रुपेश फौजी मिलिटरी अपशिंगे आणि पप्पू पैलवान खिंडवाडी यांचा सुंदर पळाला. सुंदर आणि ओम्या आजच्या या वाघजाई केसरी मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी.
6व्या क्रमांकाचा मान पटकवला. 6 नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी श्री नागबा प्रसन्न कुमार शिवाय संतोष निकम चितळी मादळमुठी या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री नायकबा प्रसन्न कुमार शिवाय संतोष निकम चितळी मादळमुठी आणि संजय जिमवाल यांचा चेतक पळाला आणि त्याच्यासोबत सौभाग्यवती तेजश्री आकाश काळेल, श्रुतिका तुकाराम जिमल गंगोती आणि अमोल नरळे वरकुटे मलवडी यांचा भिवऱ्या पळाला. भिवऱ्या आणि चेतक आजच्या या वाघजाई केसरी मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी.
तरसवाडीकरांचं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं आणि या मैदानातील 5 नंबरचा मान पटकवला. पंचम क्रमांकाचे मानकर ठरले. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी मेजर सागर बर्गे कोरेगाव या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. मेजर सागर बर्गे कोरेगाव आणि सुंदर 27-27 फॅन्स कोरेगाव यांचा सुंदर पाहिला आणि त्याच्यासोबत महेश जाधव शिरंबेकरांचा सुंदर पाहिला. एका नावाची दोन बैल सुंदर सुंदर आजच्या या श्री वाघजाई केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
चौथ्या क्रमांकाचा मानकर ठरला. 4 नंबरचा मान भटकवला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी जय बाळबा प्रसन्न बबान सेठ यमगण मासुणे, प्रकाश शेठ सुळे झरे या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. जय बाळू मामा प्रसन्न भवन सेठ यमगर मासुरणे आणि प्रकाश सेठ सुळे झरे यांचा या ठिकाणी बाजी पळाला आणि त्याच्याबरोबर कृष्णा सेठ सावंत ढोराळे आणि गणपाभाऊ असद यांचा पक्षा पळाला. पक्ष आणि बाजी आजच्या या श्री वाघजाई केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
वाघजाई केसरी तरसवाडीकरांच्या मैदानातील 3 नंबरचा मानकर ठरला. 3 नंबरचं बक्षीस पटकावला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी माऊली ग्रुप नांदवली, प्रेम दाता सेठ रसाळ शेनवडी या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. माऊली ग्रुप नांदिवली खेड नांदगिरी, प्रेम दत्ता सेठ रसाळ सेनवडी आणि आनंदी शिवाजी रसाळ सेनवडी यांचा सोन्या उर्फ धोनी पळाला आणि त्याच्याबरोबर मोठ्या मैदानाचा दुसरा मोठा वस्ताद सोनाली एंटरप्राइजेस चरेगाव, प्रताप आबा माने, महेश दादा माने आणि गणेश दादा माने चरेगाव यांचा 4511 स्वामी पळाला. स्वामी आणि सोन्या आजच्या या श्री वाघजाई केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
द्वितीय क्रमांकाचा मान पटकवला. दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीमध्ये द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला. तास क्रमांक 5 वर धावली गाडी श्री रेवण सिद्ध प्रसन्न सार्थक कदम शेळगाव या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री रेवण सिद्ध प्रसन्न सार्थक कदम, सचिन कदम सेळक भाऊ यांची रायफल पळाली आणि त्याच्यासोबत मारुती माने झरे आणि पियुष शिंदे घरणिखी यांचा डस्टर पाहिला. डस्टर आणि रायफल श्री वाघजाई केसरी सन 2025 चे द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
आणि आज संपन्न झालेलं मैदान, सकाळपासून जशी अँब्युलन्स उभी आहे तशीच अँब्युलन्स उभी आहे. या मैदानात एकही अपघात झाला नाही. असं विना अपघाती संपन्न झालेलं मैदान श्री वाघजाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं वाघजाई केसरी मैदानातील 1 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी श्री भरत प्रसन्न गोट्या पलवान माहुली क्लब 11 सातारा या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. भैरवनाथ प्रसन्न कुमारी राजनंदनी नंदुभाऊ सागडे गराडे आणि गोटिया पैलवान माऊली यांचा लारा पळाला आणि त्याच्यासोबत कुमारी स्वरा किरण यादव, मयूरदादा भोसले, शुभम भैया भोसले, शुक्रेश उर्फ सोन्या भोसले आणि आप्पा ग्रुप किनी पृथ्वी महाराजांचं काळीज डबल महाराष्ट्र केसरी रायबा डॉन पळाला. रायबा आणि लारा आजच्या या भव्य आणि दिव्य श्री वाघजाई केसरी भव्य आणि दिव्य मैदानाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी केले दादा ड्रायव्हर ढवळकराने.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं, समस्त ग्राम.